आज नांदेड येथे जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा यांच्या आज या ठिकाणी सर्व पक्षीय शोकसभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सर्व पक्षाच्या नेत्यांनी अजितदादांच्या बद्दल जे भावना होती, जे प्रेम होतं, ते त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवलं. आदरणीय कमलकिशोर कदम साहेब आणि डॉक्टर किन्हाळकर साहेबांतर अक्षरशः त्यांचे अश्रू अनावर झाले नाहीत. त्यांचे इतक्या चाळीस वर्षापासूनचे पवार कुटुंबियाचे संबंध आणि दादाने त्यांची वेळोवेळी केलेली जे काही अनपेक्षित कामं असतील ते त्यांनी आज या ठिकाणी बोलून दाखवलं. एवढ्या उंचीचा नेता आज आमचा आमच्यामधून हरवला. याबद्दल आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला असेल किंवा सर्वसामान्य जनतेला आम्ही सगळेजण पोरके झालो की काय असं त्या ठिकाणी आम्हा सगळ्याला आज आमच्यामध्ये भावना त्या ठिकाणी आहेत. निश्चित दादाची ही उणीव कधीच कोणीच भरून काढेल असं आम्हाला कोणालाच त्या ठिकाणी वाटत नाही. आणि या शोक सभेच्या माध्यमातून एक सगळ्यांना आपलासा वाटणारा दादा आज सगळ्यांमधून हरून गेला असं सगळ्यांचं या ठिकाणी मत त्यांनी व्यक्त केलं आहे.